नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत घरच्या घरी ताकाचा मसाला कसा बनवायचा. ते अगदी बाहेर मिळतो तसा आपण घरच्या घरी ताकाचा मसाला बनवणार आहोत. घरच्या साहित्यात आणि जे आपल्या घरात मसाले डब्यातले मसाले असतात त्या मसाल्यापासूनच आज आपण ताकाचा मसाला बघणार आहोत. तर अगदी घरच्या घरी सुगंधित ताक, अगदी बाहेर विकत आणल्यासारखं मसाला ताक घरच्या घरी तयार होतं. तर इथे आपण एका पॅनमध्ये चार चमचे जिरं घ्यायचे, म्हणजे वजनी प्रमाणात पन्नास ग्रॅम जिरं घ्यायचे. तर एकाच चमच्याने आपल्याला सर्व साहित्य मोजून घ्यायचे. तर आपले पोहे खायच्या चमच्याने मी इथं चार चमचे जिरं घेतले आणि तीन चमचे आपल्याला अख्खे धने घ्यायचे. अगदी साधा सोपा आहे मसाला बनवायला आणि पटकन मसाला आपण बनवून शेव ठेवू शकतो. तर तीन चमचे बघा धने झालेत. अर्धा चमचा बडीशोप घ्यायची. बडीशोप पचायला हलकी असते आणि मस्त लागते ताकामध्ये. तर इथे आपण पाऊण चमचा ओवा घेतलेला आहे आणि आठ ते दहा काळी मिरी घेतलेली आहेत आणि दोन चमचे आपल्याला कसुरी मेथी घ्यायची. तर हे सगळे आता मसाले आपल्याला मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे, सारखं हलवत राहायचे. मस्त वास सुटला की गॅस बंद करायचा आणि गरम पॅनवरच आपल्याला चांगले मसाले भाजून घ्यायचेत. मसाले चांगले भाजलेले आहेत आणि वासही छान येतोय मसाल्यांचा. तर गॅस बंद केलेला आहे. तर पाच मिनिटानंतर आता थोडंसं कोमट होतं आणि आता आपण यामध्ये दुसरे मसाले घालून घेणार आहोत. तर इथे एक चमचा चाट मसाला घालून घ्यायचा. चाट मसाल्यामुळे छान चटपटीत टेस्ट येते. एक चमचा सैंधव मीठ घातलेला आहे, साधं मीठ घातलं तरी चालेल. आणि पाऊण चमचा हिंग घातलेला आहे. मसालेही चांगले थंड झालेत आता. आता हे आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायचं आहे. तर मिक्सरचं भांडं कोरडं असावं म्हणजे मसाला जास्त दिवस टिकतो. तर हे बघा आपण इथं मिक्सरचं भांडं असं पूर्ण हे कोरडं आहे. आता यामध्ये सर्व मसाले काढून घ्यायचेत. तुम्हाला जर रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा. तर हे बघा आपण पूर्ण मसाला काढून घेतलेला आहे आणि आता चांगला बारीक वाटून घ्यायचा आहे. हे बघा मस्त मसाला असा बारीक झालेला आहे. अशी एकदम बारीक पूड वाटून घ्यायची. असा जर मसाला तुम्हाला बनवून ठेवायचा असेल तर याच्यात दुप्पट सामान घ्यायचं आणि जास्तीचा पण तुम्ही मसाला बनवून ठेवू शकता. सहा महिने मसाला छान राहतो. तर इथे आपण पाव किलो दही घेतलेलं आहे. दही चांगलं रवीने फेटून घ्यायचं आहे. हे बघा छान दही घट्ट होतं. आता चांगलं फेटून घेतलं आहे आपण. याच्यामध्ये आता थंड पाणी घालून घेणार आहोत. फ्रीजमधलं किंवा माठातलंही पाणी घालून घेऊ शकता. तर मी तर आता इथे माठातलंच पाणी घातलेलं आहे. तर दोन ग्लास मी एवढं पाणी घालून घेणार आहे.
मस्त लागतं ताक आणि घरच्या घरी असा मसाला जर बनवून ठेवला तर असा उन्हाळ्याच्या दिवसामध्ये थंडगार ताक प्यायला आणि त्यामध्ये मसाला, सर्व मसाले देखील पाचक आहेत आणि मस्त लागतो. तर हे बघा, दोन ग्लास ताकासाठी मी त्या अर्धा चमचा मसाला घेतलेला आहे. मसाला घातल्यानंतर परत एकदा चांगलं रवीने ताक हलवून घ्यायचे आणि वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर किंवा तुमच्याकडे जर पुदिन्याचे पानं असतील तर पुदिन्याचे पानं घालून घ्या, म्हणजे मस्त टेस्टी आणि मस्त ताक तयार होतं. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Amazing for Everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.